नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण सकाळी बोललो होतो की दुपार चार नंतर पावसाला सुरुवात होणार आहे, तर त्याप्रमाणे पावसाला सुरुवात झाली ही आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी आता पाऊस चालू आहे तर आपण ते बघणार आहोत. तर तुम्ही बघताय नाशिक, मुंबई, सुरत, सांगली, सोलापूर, पणजी, हुबल्ली, बल्लारी, तसेच मंगळूर, बेंगलूर आणि कोइंबतूर, तिरुचिरपल्ली, तसेच आपण इकडे जर बघितलं की हैदराबाद साईड, रामगुंडम, नांदेड वाघाला, चंद्रपूर, जगदलपूर, रायपूर या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये जर बघितलं आपण तर <clears throat> नाशिकच्या काही पट्ट्यामध्ये तर इगतपुरी, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर, तसेच मनमाड साईड, मनमाड, निफाड, येवला, वैजापूर, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राजूर या ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच आपण हजेरी लावलेली आहे आणि जोरदार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच मनमाड झालं, इकडं चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, तसेच सापुतारा, अहवा या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच धुळे झालं, परोळा, अलमार, पाचोरा, चाळीसगाव, कन्नड या ठिकाणी सुद्धाही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण बघतोय की औरंगाबाद साईड आहे तर ती त्या ठिकाणी अडतीस टक्के या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच अंबड एकतीस टक्के, जालना पस्तीस टक्के, पैठण बत्तीस टक्के, गंगापूर सदोतीस टक्के, पण त्या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरणाबरोबर हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच भगूर, पैठण, पाथर्डी या ठिकाणी वातावरण ढगाळ नसणार आहे, पण त्या ठिकाणी पाऊससुद्धा पडण्याची कोणतीही चिन्ह आपल्याला आत्ता तरी दिसत नाही आहे. पण खाडा झालं, जामखेड, बीड, कालजी, कलम, तसेच परंडा, बार्शी, करमाळा, कर्जत या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि तेही कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि थोडासा हलका स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडायला सुरुवात होऊ शकते. आपण बघू शकता की नाशिकच्या वरती मालेगाव, वलसाड, सुरत, नंदुरबार, जळगाव, बडवाणी, खंडवा, इंदोर, तसेच रतलाम, भोपाल या ठिकाणी सुद्धा चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, जसे बेटूल, नागपूर, गोंदिया या ठिकाणी तीस, पन्नास, तेवीस, नागपूर, अमरावती अडतीस असाही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि तिथं कोणत्याही प्रकारचा असा जोरदार पाऊस पडण्याचे अजून तरी चिन्ह दिसत नाही आहे. पण पुसद झालं, आदिलाबाद, नांदेड वाघाला, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पण लातूर, बीड, अहमदनगर, अकलूज, सातारा, पुणे या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते पण वादळा वाऱ्यासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पालघर झालं, वलसाड या ठिकाणी सुद्धा, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या सुद्धा ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, गोकाक, बागलकोट, कोप्पल या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तसा पावसाला सुरुवात झाली होती आणि आता आपण सांगतोय की हा पाऊस किती वाजेपर्यंत राहणार असणार आहे, तर तो रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत हा वातावरण आहे तसंच राहणार आहे आणि दहा अकराच्या नंतर ते वातावरण पुढं सरकून रायचूर, करबुली, हैदराबाद त्या साईडला पुढे ते जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.